हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत? तर चला, आजचा ब्लॉग मी दुपारनं चालू करतोय 12 वाजता, कारण मला सकाळपासून वेळच भेटला नव्हता. कारण आपलं जे गाणं आहे 15 ऑगस्टचं, ते रिलीज करत होतो मी, शेअर करत होतो. तुम्ही जर अजून बघितलं नसेल तर लगेच जावा पाटकीनं फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला, नाहीतर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देतो. मी काल पण सांगितलं, आज पण सांगतो, नक्कीच गाणं बघा, कसं झालं ते सांगा. आज मला भरपूर काम आहे, तत्पूर्वी जेवण हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. तर पूजा पडली आजारी, त्याच्यामुळे आईने आज स्वयंपाक केलाय. बघू काय केलाय. हो, रात्री पण बेसन, आता पण बेसन.
रातचं बेसन.
रातच बेसन आहे होय.
हा.
आता काय केलं का नाही नवीन?
केलं की.
काय हे?
मुगाची आमटी.
काय ते रोज काहीतरी काहीतरी खळगट पाणी करता, मुगण डाळ.
मुगाची आमटी. मग काय करायचं?
मुगण डोक्याच्यात बांधून ठेवते, तिथं करते. लका काहीतरी नवीन आयटम शिकून या बरं चायनावरून तुम्ही.
आता काय करायचं नवीन सांग?
काहीतरी करायला का तुम्ही नुसतं रोज भाकरीन तोडायचं आणि बेसन खायचं आणि काहीतरी वेगळं.
मग काय करायचं काय नाही की?
तीच म्हणतोय, वेगळं काहीतरी शिका आणि काय सामान पाहिजे मी आणून देतोय तुम्हाला, शिका.
चपात्या भाकरी, चपात्या भाकरी.
घरी नुसतं बसून मोबाईल बघता, टीव्ही बघता. ती पूजा तर वर पसारते, मग शिवणी तू खाली बसते, इकडं मोबाईल बघत. काय करत ना, पोराकडे ध्यान ना माझ्याकडे ध्यान. मी एकट्याने काय करायचं, मारायचं का? हा.
तुला खायचं असलं बेसन खाणार दोघी हाय.
अगं तीच खाल्लं होतं मी काल सकाळी चुरून, आठवतं का? काल 12 वाजता चुरून खाल्लं होतं.
ते काल.
संध्याकाळी ही बेसन खाल्लं होतं कालचं काल.
मग आता हाय तीच कालवण करतो, आता दुसरं काय करायचं?
अगं बाजार उताना पडलाय, किती आणायचं करायचं. तुम्हाला वाटतं खायला आणा म्हणलं की केळ आणि सफरचंद, ह्यापेक्षा तुम्हाला फळच माहित नसतात. अगं फळं हजारो प्रकारचे फळं येतात.
आणि खातच नाही तर आम्हाला कशाला माहिती होते?
तशा भाज्या पण हजारो प्रकारच्या आहेत. शिकायचं. तुम्ही काय करता, वेळ भेटला की पसारता, झोपता. झोपते का नाही खरं सांग?
मग काय करायचं?
हा, तीच म्हणतोय शिकायचं. ते पूजाने पण वेळ भेटला की निवांत झोपायचं. काय का?
माझं काय आता झालं गेलं, तुझ्याच बायकोचं शिकायचं काम आहे, करून
अगं कुठं झालं गेलं का? आता किती तुझं 45 तर वय. अगं अजून माणसं 80, अमिताभ बच्चन 87 वर्षाचा आहे.
मग सुनांचं काम असतं करून घालायचं आणि मग नवऱ्याला बी घालायचं, बायकांचं काम असतं.
मग तू का आपाला करून घालायचा?
आपा मागतच नाही तुम्हाला, जसं असेल तसं खात्यात आपा.
काय गाड्या अवघड आहे गाड्या ते. चल मदत पितो माझा भागी होतो मी. बघा आता इथं पिवडी बसली, मी स्क्रिप्ट लिहित होतो, आले मध्येच त्या वहीतला फोटो काढलाय माझा. हा, पापा पापा म्हणते. कोण आहे बाबू, कोण आहे?
हा, जावा पप्पा, आता नसते म्हणत मी पप्पा. तुम्ही माझं शूटिंग काढता आणि सगळ्या युट्यूबला दाखवता. हे बघा इथं पप्पा या. आता शूटिंग बंद करा बरं पप्पा, मग म्हणते पप्पा पप्पा.
पिवड्या, बघू काय केलं बघू.
पप्पा, ही फोटो नाही चांगला आला. तुम्ही सगळी केस कापा माझ्यासारखे, म्हणजे माझ्यासारखं व्हा, मग तुम्हाला फोटो चांगला दिसेल. बया, मला नाही पटला हे फोटो पप्पा तुमचा.
पिहू, काय करते बाबू?
पप्पा, तुम्ही स्क्रिप्ट कशी लिहिली ती मी बघत या. चांगली लिहिली का? मला त्यात काय रोल दिला का नाही हो पप्पा? तुम्ही तर काय मला शूटिंग मध्येच घेत नाही. जा बाया, मी तुमची वहीच बंद करून ठेवते आता. बाया, कसली वहीन, पुष्टा पण कसलाय. पप्पा, मी घेऊ का तुमची वही पानं फाडायला?
आता चाललोय आम्ही दवाखान्यामध्ये पूजाला घेऊन, कारण पूजा आजारी पडली. काल कृष्णाला नेलं होतं, आज पूजाला, मागच्या आठवड्यात सागरला आणि आईला पण काहीतरी होतंय. मला तर असं वाटतं की ह्यांनी आजारी पडायचा कोर्स बिर्स केला काय की काय काय आजारी काय काय झालंय काय तुला? आता डायरेक्ट कॅमेऱ्यात विचारतो, सकाळपासून सांगा नाही नुसतं. मग ते पाय गळ्यात आल्या तर गळा काय काय झालंय, काय झालंय?
अहो, हातपाय गळतात आणि नरड.
हा हा, नवऱ्याला लय बोलल्यावर असंच असतं, हातपाय गळटणार, नरड दुखणार, दात पडणार. लय कशाला बोलत असते सांगा, तेवढं काम करत जा की. हा.
आणि दाढ किडली.
दाढ पण किडली का? बघू, दाखव. हे नकोय दाखवू, भ्या वाटतंय मला. आईला पण काहीतरी झाले.
सकाळी तुम्हालाच काहीतरी म्हणत होत.
काय म्हणत होत्या? जा जा जा, आईला आईला विचार दवाखान्यात तेवढं इंजेक्शन ठोकून येऊ आईला पण. चल जा लवकर, जा ना लवकर विचार जा. आईचं पण काहीतरी हातपाय मान दुखत होतं, तर म्हणलं आईला पण दवाखान्यात घेऊन जावं म्हणलं, एखादं इंजेक्शन ठोकून आणावा, तर तेवढंच बरं वाटेल आईला. नाहीतर काय आई करते, त्या सागरला सांगते जा मेडिकलमधनं गोळी आण जा, मग गोळीने काय राहत नाही, परत दुखलं की मग ती मलाच कसं तरी वाटतं. मग ते आता काय काय काय, चल की, चल की दवाखान्यात. हा घाल. आली येते म्हणली बाबा आता आहे. चला आता आईला पण घेऊन जातो.
मी पिऊला कपडे घालून आले.
लग्नपत्रिका आली किती रुपयाची? 3500 रुपयाची लग्न, 3500 बिल आलं ह्या महिन्यात.
उलगलायच्या आधीच का मग?
काय बोल, मी मगाशीच बघितलं या. हे काय हे किती इथं? 3400, 3500.
मी पिवड्याला आवरून आले. किसना कुठे काय माहिती.
कृष्ण कुठे गेलाय? कुणा संग गेलाय?
त्या आदिराज सोबत खेळत असा.
त्याच्यावर ध्यान दे कुठं पण. पोरग कसं जाऊन देता तुम्ही का, तीच कळत नाही मला तर. हा हा, कळतंय खेळतंय, पण त्याच्यावर ध्यान पाहिजेत ना आपलं.
खेळतय वाह लेकराचं ना.
ही अशी काम करतात बघा. तर कुठं गेले पोरग काय माहिती. चल आहे, किती इंजेक्शन लावायची सांग.
एकच बस.
काय तुला लावायचं तुम्ही लावा.
काय काय दुखत आहे सांग, त्याच्यावर डिपेंड. काय काय?
खवाटा दुखतात, हे कुकुर दुखतात, गुडगु दुखतात.
हा. बरं, कशामुळे घरी बसून? हा.
काय माहिती कशाने दुखते, काय रोग लागलाय.
<laughs> काय नाही.
जेव्हा काम करत होतो तेव्हा दुखत नव्हतं काय, आणि आता काम नाही, धंदा नाही, घरी बसून तर दुखतंय.
अगं काम होतं तेव्हा तुझे अंगाचे पार्ट हातपाय हालत होते, त्याच्यामुळे दुखत नव्हतं. आता घरी बसून बसून सगळे जॉईंट्स हे झाले तर.
अरे सकाळची गेली मग संध्याकाळची येते त्या पोरीला घेऊन वेळभर हिंडती या.
काय तसल्या हिंडण्याला ना काम करायला फरक असतोय. पहिला आई कामाला जायची, कटून न्यायची.
मग अरे पोरीचं कामच आहे की माझ्या मागं कवा गेली हिला घेऊन, आता आली घरी.
हा. हे हे हे- हे काम झालं बाई हिला बसून.
आणि मग तिला हिंडवायची, ती काय एका जागी बसून तिथे
चला आता पिवड्या पण माया संग इथे बसली मस्त पाहिजे.
किसना.
हे तर पहिला कृष्ण बसायचा, आता पिवडी बसायला लागली या. आता पिवडीची जागा झाली आहे का नाही पिवड्या? पिऊ, मम्मी कुठे या?
हाय म्हणा.
हा, आजी कुठे?
पप्पा कुठे? पप्पा पप्पा आलं माझं बाबू दाखवत सगळं बोलायला शिकला. हॅलो हॅलो मम्मी म्हण, मम्मी म्हण, मम्मी. आ काय दाखवलं तिने पुढं ना. आता दवाखान्यात जाऊ आणि नंतर आई मी गाडी चालू होती ती बंद केली. मला आला का दवाखाना पिवड्या? आला, उतरा चला. तर आलो फायनली दवाखान्यामध्ये. पण आई म्हणती त्या दवाखान्यात फरक पडत नाही, दुसरा दवाखानाला चल. आता इकडं दवाखाना बघा, इथं एक आहे, इकडे एक आहे. काय ग पिवड्या, तिला उचलून घे. काय कुरकुर खायचं का? तिला उचलून घ्या. इकडे मम्मी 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 कुठे? पिऊ मम्मी कुठे? आजी कुठे? आजी सांगते. आताच दवाखान्यात ना आलो आणि पिवडीने बघा ही लगेच मागितलं. काय ग पिवड्या, काय ह्याच्यासाठी तू सांगा येते का? गुच्चू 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 गुच्चू. तर चला मित्रांनो, आता इथून जायचंय मला. बघा तिकडे ड्रेस शिवायला टाकलेले आहेत मी, ते ड्रेस आणायचे आहेत. दादा कोंडक्याचा बरमुडा आणि शर्ट, पोलीसचा इन्स्पेक्टरचा ड्रेस एक शिवाय टाकलाय, ते पण आणून आज मी तुम्हाला दाखवतो. चला चला चल पिवड्या, बाय बाय कर. ओके लगेच बाय. फायनली आपण त्या दुकानामध्ये पोचलोय, पण उघडे का? उघडे आहेत का?
या या. अरे वा.
म्हणलं कुठे आहेत काय माहिती. तर ही ती कपडा शिलायची फॅक्टरी आमच्या मित्रांचीच आहे. तर झालेत का ड्रेस आमचे तयार?
झाले झाले, एकदम ready.
Okay thank you. तर चला तुम्हाला आता ड्रेसेस दाखवतो मी काय काय बनवलंय. हे दादा कोंडकेचा बरमुडा कुठे आहे? अरे बापरे, ही तर शाळेतली चड्डी असल्याने वाटते.
<laughs>
आकूड वाटतोय जरा थोडासा, लांबलचक नाही वाटत.
नाही नाही, आहे बरोबर आहे.
हा लांब आहे का?
लांब आहे. हा, 23 इंच आहे. 22 आपण ठेवला, 1 इंच म्हणजे जास्त एक्स्ट्रा.
हा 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 हा. आता ते घातल्यावरच का आता उद्या.
हा,
नाडा पण नाडाच मला कमी वाटतंय जरा.
ज्यावेळेस घालेल ना आपण त्यावेळेस किती खाली येणार.
हा अरे बापरे, लय लांब लचक ठेवलाय.
हा, कारण हे काय होणार, तुमच्या कमरेत व्यवस्थित बसणार एकदम.
हा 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 बरोबर. त्याचा नाडा पार हिथं जरी गेला तरी ते भारी दिसतं.
हा
हे आपले पोलीसची पॅन्ट. हा मित्रांनो बघा, या सरांचे ह्या दोन मुली आहेत.
हा.
नाही हा मुलगा आहे का?
हा मुलगा आहे, हा हा मुलगा आहे.
<laughs> मुलगा आहे. ही मुलगी ही खूप मोठी फॅन आहे आणि ह्यांना म्हणत होती की पप्पा पप्पा जेव्हा पण पांडू काका येतील मला सांगा तुम्ही. अशीच म्हणले ना का पांडू म्हणले? काय म्हणली सांग, काय म्हणली?
वांडुका.
पांडू काका म्हणले ना? ओके. काय नाव आहे तुझं?
कार्तिक.
कार्तिकी. तुझं नाव काय बाळा?
शिव.
शाळेत जातो का? लय लाजतोय आमच्या ओमासारखा. <laughs> बरं चला, thank you.
लावा लावा.
हां thank you.
जा.
पिवड्या घरी आलो ना आपण, बाय बाय कर कॅमेराला. ए तिला बाय बाय करू दे. पिवड्या बाय बाय कर ग बाबू, बाय बाय.
बास करा की पप्पा, कवर शूटिंग करता. उठलं सुटलं की मोबाईल घेऊन शूटिंग आणि बोल पिवड्या आणि बोल पिवड्या. काय बोलू आता, चला जेवायला गपचूप गुणाने.
येता येता कृष्णाला खायला घेतलं नाही तर कृष्णा वरडलाच असता, पप्पा मला का नाही काय आणलं. आईस्क्रीम मिठाई बिठाई घेतली त्याला. कुठे आहे कृष्णा?
कृष्णा आता असेल ना.
तिथे काय आहे का आतमध्ये गाडी लावायची?
सर.
नाही काय, चल. डोळ्याला काय दिसत नाही पण कॅमेराला सुगळू दिसतोय का, डोळ्याला काय दिसत नाही आतमधलं. पिऊ आल्या आल्या झोपली.
बया आलंच का पप्पा? नाही मला झोपून द्यायचं म्हणलं, आता झोपाव तर लगेच आलं मोबाईल घेऊन. पिऊ काय करतील, झोपू द्या पप्पा, पांघरून घेऊ द्या. टाका काढू नका की पांघरून पप्पा, मला झोपू द्या. टाका बरं आगा माझा. हा जावा तुम्ही. गेलं का बया? इथंच आहेत पप्पा कॅमेरा. बया झोपतेच मी.
कृष्णाला आणला डबाच आणला. ए आता रडू नको कृष्णा, डबा आणलाय ना तुला, नको. ए कृष्णाचा आईस्क्रीम दे. ओ यो आई नुसता डबा आणलाय.
नाही उठाय, आणलंय का डबा?
ए धरे डबा आणलाय, रडू नको. हे पिवडीने आणलाय, दोन डबा आणले होतं म्या. आहे ए पूजा, दोन डबा आणले होतं म्या, एक दे त्याला.
मला माहिती नाही, मी आले असेल.
नाही करत दे, मी राहिलेलं खातो. दे, पोरग रडतंय, मला नाही रडलेलं बघ वाटत. काय ग पिवड्या, काय रडतंय वय? <laughs> ते सांगते रडतंय, त्याला द्या. दर बाबू दे, दादाला दे. ओ दादाला दे, दे दे.
ए, घे दुसरा डबा, जा.
उठ उठ. ए दर दुसरा आणला डबा. आता पूजा जेवायला वाढायला लागली रात्रीच्या 10 वाजता. तर चला मित्रांनो, जेवण करतो, झोपतो. आणि उद्या सकाळी आहे 15 ऑगस्ट, तर मला जायचं आहे कृष्णाच्या शाळेमध्ये कृष्णाला घेऊन. तर चला सर्वांना माझ्याकडून आत्ताच स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Good night, bye bye.